नमस्कार, मी शिल्पा सावंत. मी मुंबईवरनं आता कोल्हापूरच्या कलानगरीमध्ये इथे आलेली आहे. इथे आता 3 दिवसाचा कोल्हापूर फिल्म फेस्टिवल सादर होत आहे, म्हणजे 31 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत. तर मी TV9 SP TV9च्या माध्यमातून आता तुमच्याशी संपर्क साधत आहे. तर हा जो फेस्टिवल आहे, तिथे अनेक शॉर्ट फिल्म्स, मोठ्या फिल्म्स तिथे आलेल्या आहेत आणि तिथे खूप नामवंत कलाकार त्या फेस्टिवलला हजर राहणार आहेत मुंबईतून आणि सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ह्या फिल्म फेस्टिवलची एवढी गवगवा आहे ह्याचा की लोक ह्या फेस्टिवलची वाट बघतात. गेल्या वर्षी ह्या फेस्टिवलमध्ये मी केलेला चित्रपट पुरुषा होता, जो नॉमिनी झाला होता आणि त्याला खूप प्राइजेस मिळाले होते. विजय कदम होते त्या चित्रपटामध्ये, दीपक कदम होते, चित्रपटालाही प्राईज मिळालं होतं. तर आता मी ह्या एक फिल्म फेस्टिवलचा एक भाग म्हणून आयोजक महादेव साळुंखे यांच्यासोबत मी काम करते. तर तुम्ही सुद्धा सगळ्यांनी ह्या फेस्टिवलला नक्कीच ह्या कलानगरीमध्ये या. इथे अनेक प्रोड्युसर आहेत, कलाकार आहेत या कोल्हापूरमध्ये, तर ते सगळेही इथे जोडले जाणार आहेत. तर हा एवढा आनंदाचा सोहळा आहे, तिथे डान्स असणार आहे आणि जो फेस्टिवलचा कार्यक्रम होणार आहे जो 2 तारखेला, तर तो खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. ते SP TV9 ते चॅनल आहे जे ते घराघरात पोहोचवण्याचं काम करतात, तर ते चॅनल तिथे आवर्जून हा फेस्टिवल सगळा कॅच करणार आहे आणि आपल्या सगळ्या चॅनलला तो दिसणार आहे. तर तुम्हाला जे काही असेल तर त्या SP TV9 चॅनलला तुम्ही नक्कीच संपर्क करा असं मी तुम्हाला सांगते. आणि मग आपण भेटूया 31 जानेवारी, 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारीला कोल्हापूर फिल्म फेस्टिवलमध्ये. धन्यवाद.